नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या जर बैलगाडी क्षेत्रामध्ये कोणतं नाव चर्चेत असेल तर ते म्हणजे rahul bhai patil. मित्रांनो, जेव्हा जेव्हा rahul bhai patil यांच्या इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा त्यांचा बिनजोडचा बादशाह आणि पब्लिकचं भिताड म्हणून ओळखला जाणारा mathur हा त्याच्या पळातून सर्वांना उत्तर देतो आणि प्रेक्षकांची मनं जिंकतोय. तर मित्रांनो, काल पाडगाव येथे बिनजोडच्या शर्यती होत्या आणि या शर्यतीमध्ये mathur विरुद्ध भुंगा, ज्या शर्यतीची प्रेक्षक दोन महिन्यापासून वाट बघत होते, कारण मित्रांनो भुंगासुद्धा मुंबईमध्ये जबरदस्त पळतोय. आणि मित्रांनो, काल मैत्रीपूर्ण लढत झाली. या लढतीमध्ये मित्रांनो mathur बिनजोडचा बादशाह का आहे हे mathurने काल दाखवून दिलं. आणि मित्रांनो, भुंगासुद्धा चांगला पळाला आणि भुंगाचे मालक आणि राहुलदा यांच्यामध्ये खूप चांगली अशी मैत्री आहे. आणि आपल्याला पुन्हा एकदा mathur आणि भुंगा सोबत पण दिसणार आहेत असे rahul bhai patil मुलाखतीमध्ये सुद्धा बोलले आहेत. आणि मित्रांनो, ही शर्यत होण्याआधी भुंगा आणि mathur सोबत सुद्धा पळाले होते. तसेच मित्रांनो, काल पाडगाव या इथे बिंजोडमध्ये rahul bhai patil यांचा mathurच्या मागोमाग नाव करणारा बाजीसुद्धा पळाला आणि त्यांनीसुद्धा बिंजोड विजयी केली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर बाजीसुद्धा खूप चांगला पळतो. जी घाटावरची पब्लिक आहे ती खूप दिवसा दिवसांपासून वाट बघत आहे बाजीची की बाजी कधी घाटावर येणार. तर मित्रांनो, आता सध्या तर मला वाटते पावसाळा आहे, तर कदाचित rahul bhai patil हे बाजीला पाठवू शकतात घाटावरती, बघूया. आणि मित्रांनो, जर आपण तिसरा नंदी बघायला गेलो तर जे मोठ्या लक्षाचे मालक आहेत उत्तम भाऊ गा-, वाटेगावकर यांच्या दावणीतला chota mathur जो आता rahul bhai patil यांच्या दावणीत आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी विंग या मैदानात chota mathurने सुद्धा जबरदस्त असा गटपास केला. आणि मित्रांनो, या लढतीमध्ये त्यांनी सुट्टीवरती जी उडी मारले, उडी मारून सुद्धा त्याने, अ, गटपासला जबरदस्त, अ, पळाला आणि चांगला असा गट काढला. त्याच्यामुळे मित्रांनो chota mathur सुद्धा हळूहळू चर्चेत येतोय. तसेच मित्रांनो, rahul bhai patil यांचा चौथा नंदी म्हणजे किसना, याला विसरून चालणार नाही, तो सुद्धा जबरदस्त पळतोय. त्याने त्याचा कालसुद्धा खूप गाजवलाय. आणि मित्रांनो, आता जे घाटावरची पब्लिक आहे त्यांच्यासाठी एक खुशखबर आहे की आता बिंजोडचं जे आता पाडगावचं मैदान झालं ते शेवटी, अ, तसेच मित्रांनो rahul bhai patil यांचा किसनासुद्धा मित्रांनो जबरदस्त पळतोय. किसनाला विसरून चालणार नाही, कारण त्याने त्याचा काल चांगला गाजवला आणि अजूनसुद्धा गाजवतोय. आणि मित्रांनो, जी घाटावरची mathurची फॅन फॅमिली आहे त्यांच्यासाठी एक खुशखबर आहे की आत्ता मित्रांनो mathur पावसाळ्यात घाटावरती येणार आहे. कारण मित्रांनो, काल जो पाडगावचा बिंजोडचा अड्डा झाला तो अड्डा बहुतेक मुंबईमध्ये शेवटचा अड्डा होता. कालची rahul bhai patil यांच्या मुलाखतीमध्ये पण तशी अपडेट आली. तर मित्रांनो, आता आपल्याला mathur लवकरच घाटावरती दिसणार आहे चार महिने. त्याच्यामुळे घाटावरच्या फॅन्स फॅमिलीला mathurच्या पळाचा आनंद. तर मित्रांनो, कशी वाटले व्हिडिओ? आणि मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर सध्या rahul bhai patil यांचे चारी नंदी सध्या टॉपमध्ये आहेत, त्याच्यामुळे त्यांचासुद्धा बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव खूप होत आहे आणि तसं त्यांचा स्वभाव देखील आहे, कारण बैलगाडी क्षेत्रामध्ये ते वायदेसुद्धा घेत नाहीत. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला आपले सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.